नमस्कार मित्रांनो, मी संजोग तुमचं नवीन एका मुंबई गोवा हायवेच्या रोड अपडेटमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ वेरळ घाटीमधला असणार आहे, कारण आता आपण वेरळ घाटीमध्ये ऑलरेडी आहोत. हे आपण बघू शकतो, इथे सध्या तरी काम जोरदार चालू आहे. इथे आपण समोर बघू शकतो, आपण JCBच्या सहाय्याने त्या ठिकाणचे जे मोठे मोठे दगड आहेत आणि थोडी थोडी माती आहे ते डंपरमध्ये भरून बाजूला करण्यात येत आहे. प्लस आपण लेफ्ट साईडला बघू शकतो व्हिडिओमध्ये, ही जी क्रेन आहे ते वर चढून नंतर त्या ठिकाणी JCB through ते जी माती आहे ती लेवल करण्यात येत आहे त्याच्याकडून. इथे मोठमोठे दगड पडलेले आहेत, थोडक्यात हे खडकाळ भाग आहे तो जरा बाजूला करून त्या ठिकाणी एक रस्ता बनणार आहे जो स्ट्रेट असेल. वेरळ घाटीमध्ये तुम्हाला माहिती असेल की त्या ठिकाणी खूप टर्निंग पॉईंट आहे, एकदम धोकादायक. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी अशी लेवलिंग करण्यात येत आहे मधचा भाग बाजूला काढून. हा आपण बघू शकतो वेरळ घाटीचा स्टार्टिंग पॉईंट आहे. इथून आपण लेफ्ट राईट साईडला वळलो की नंतर पुढे एक धोकादायक वळण आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेलच. तर सध्या तरी इथे जोरदार काम चालू आहे, जेणेकरून हे जो टर्निंग पॉईंट आहे तो थोडासा कटिंग होऊन नंतर मग त्या ठिकाणी स्ट्रेट रस्ता बनणार आहे थोडा, जेणेकरून आपला जो वेळ आहे तो वाचेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे धोकादायक वळणामुळे जे होणारे ॲक्सिडेंट आहेत ते टाळता येतील. आणि हे बघा, आता आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये, हा सगळ्यात मोठा धोकादायक टर्न आहे या ठिकाणचा वेरळ घाटीमधला, जो क्रॉस करताना पूर्णपणे सावकाश घ्यावं लागतं वाहन, जेणेकरून कोणत्याही संभाव्य धोका आपण टाळू शकतो. कारण हा समोरचा आपण बघू शकतो, इथून जो रस्ता येतो तो डायरेक्टली वरून येताना डायरेक्ट हा उतार आहे जो मुंबईच्या दिशेने जातो. आणि जर मुंबईच्या दिशेने तुम्ही येत असाल, इकडे मुंबईच्या गोव्याच्या दिशेने जाताना येत असाल तर तुम्हाला प्रॉपरली हा टर्न बसू शकतो. पण हा समोर येताना उतार आहे जो मुंबईच्या दिशेने जातो, तो त्यावर तो टर्न खूप धोकादायक ठरतो. हा बघा, हा रस्ता आहे जो स्ट्रेट बनणार आहे, जेणेकरून जो मगाचा आपण टर्न बघितला स्टार्टिंगचा, जो थोडासा डाव्या उजव्या साईडला झुकलेला आहे, तो टर्न त्या ठिकाणी काढून नंतर मग सरळ स्ट्रेट रस्ता होणार आहे, जेणेकरून आपल्याला हा समोरच्या टर्नचा अंदाज येईल, जेणेकरून हा तो रस्ता आहे तो प्रॉपरली आपण क्रॉस करू शकतो.